जर ही रॅली गेली तर मी जबाबदार नाही असं त्याला सांग. तुमचा आनंद तुम्ही नक्की व्यक्त करावा. तुम्ही तुमची मिरवणूक अवश्य काढावी मराठ्याच्या आमदाराचं मतदान घेऊन, तर मी तो त्रास सहन करणार नाही. त्यामुळं मराठ्यांच्या मतदारांनी, ज्यांनी आमदारांनी मतदान केलंय, त्यांनी त्या ओबीसीच्या नेत्याला नीट सांगायचं, मराठ्यांचा होणारा त्रास मी सहन नाही करू शकत. आणि मराठ्याचं मतदान घेऊन जे विधान परिषदेवरती आमदार झालेत, त्यांनी जर त्रास दिला तर ज्या मराठ्याच्या आमदारानं त्याला मतदान केलं होतं त्याला पहिला आम्ही पाडणार. आता जाहीर संभाजीनगरमधून सांगतो, कारण कोणत्या निवडून आला आमदाराच्या आणि मराठ्यांच्या गोरगरिबाला तो ओबीसीचा नेता मराठ्यांच्या आमदाराच्या मतावर निवडून येऊन.